नमस्कार, मी Shivani Patil आणि माझ्या S P three six three zero या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आम्ही अ, शिमलामधील कुफ्री येथे आलो आहोत आणि कुफ्रीमध्ये इथे खूप सारे राईडसुद्धा आहेत. अ, बघूया आता.
तो आप बोल रहे हैं ना डिस्काउंट के तौर पे, वो आप यहाँ कहीं किसी से पूछोगे दे देंगे आपको, एक दो गेम दे देते हैं, कोई एक देता है, कोई दो देता है, अदरवाइज वैसे पंद्रह सौ में होता है गेम। ये हम अपनी ओर से दे रहे करने के लिए। अब हाँ हाँ, जो अच्छा लगे।
इथे जे बोर्डवर रेट दिसत आहेत ते फिक्स नाही, आपण कमी करू शकतो.
इथे दिलेल्या आयटेनरी प्रमाणे आम्ही राईडसुद्धा करणार आहोत आणि हॉर्स रायडिंगने आम्ही साईट सीन कव्हर करणार आहोत. चला तर पाहूया.
कारण आमचा पंचवीस जणांचा ग्रुप होता, त्याच्यामुळे आम्ही पंधराशेची राईड हजारमध्ये डन केली. इथे धूळ आणि घोड्यांच्या मलमूत्राच्या वासाने थोडा आम्हाला त्रास होत होता, त्यामुळे येताना तुम्ही मास्क नक्की सोबत ठेवा.
आगे झुको आगे।
रहने दो, सीधा रास्ता है उधर चलाने का फोन।
फायनली आता आमची हॉर्स रायडिंग झालेली आहे. खूप डेंजर एक्सपिरियन्स होता. एकतर पर्णवी माझ्या हातात होती, त्याच्यामुळे मला जास्त व्हिडिओ करता आली नाही. आणि आता आम्ही इथे टॉप फ्लोअरला आलो आहोत.
आपल्यासमोर हे जे याक दिसत आहेत हे याच्यावर बसून आपण हातात बंदूक आणि डोक्यावर टोपी घालून शंभर रुपयामध्ये हवे ते फोटो हव्या त्या पोजमध्ये काढू शकतो. सगळे गेम, फोटोशूट पन्नास रुपयापासून चालू होतात.
चेरी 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 जी.
खाण्यापिण्याच्या गोष्टीसुद्धा नॉर्मल किमतीच आहेत. आणि आपल्यासमोर हे जे हिमाचली ड्रेस दिसत आहेत हे शंभर ते दीडशे रुपयात आपण संपूर्ण हिमाचली लुक करून हव्या त्या पोजमध्ये आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढू शकतो. हा टेलिस्कोप पॉईंट आहे. हा दीडशे रुपयात टेलिस्कोपमधून आपण हिमाचलचा नजारा पाहू शकतो, परंतु हा हिवाळ्यात बघण्यासारखा आहे, त्यामुळे मी टेलिस्कोपमधून बघणं स्किप केलं. मी या पायवाटेतून पुढे जाऊन मोबाईलमधून झूम करून बघितलं, मला इतकं काही खास वाटलं नाही, त्याच्यामुळे मी हा पॉईंट स्किप केला. मुळात आम्ही ॲडव्हेंचर राईडसाठी इथे आलो आहोत, त्यामुळे राईडसाठी अजून थोडं पुढं जावं लागणार आहे. त्यासाठी आम्ही जिप्सी बुक करणार आहोत.
नमस्कार, मी पर्णवी पाटील. आता आम्ही आलो शिमल्याला, तुम्ही पण या.
पचास मीटर आगे मार्केट खत्म है, वहां से आपने नौ सौ मीटर डाउन जाना है, नौ सौ मीटर डाउन जाना है। नौ सौ मीटर डाउन जाओगे आगे नॉर्दर्न हिमालय एडवेंचर आएगा, ठीक है। नॉर्दर्न हिमालय एडवेंचर आएगा जहाँ पे आपका इस तरह का पच्चीस लोग का पचास गेम होगा, जैसे जिप लाइन है, बनाना जंपिंग है, सिक्स में से कोई भी दो पर हेड दो दो एक्टिविटी दिया हुआ आपको।
पर पर्सन ना।
हाँ जी, पर पर्सन दो, वैसे टोटल पचास गेम है आपके पास, वो आप जैसे मर्जी करना, वो आपकी मर्जी है, पच्चीस लोग की, ठीक है सर। जब गेम करके फ्री हो जाओगे वहीं से ही दो सौ मीटर आगे जाना है, स्टेप फार्मिंग विलेज you, इसका एंट्री भी इसी टिकट में इंक्लूड है, इसका भी एक्स्ट्रा नहीं देना आपने। स्टेप फार्मिंग विलेज you का। लास्ट में एप्पल गार्डन आओगे, एप्पल गार्डन में किरण मैडम मिलेगी आप लोगों को, किरण मैडम को ये टिकट दिखाओगे, उसका एंट्री फ्री है आपका। जब एप्पल गार्डन से बाहर आओगे उसके बाद एक किलोमीटर वापस इधर जाना, वापस थोड़ा अप रहता है, नीचे डाउन ना वापस के लिए अप रहता है, वापस इधर ही आओगे। यहाँ पे चढ़ना है दो टेम्पल के लिए आपने, सामने दो टेम्पल है आपके, दो टेम्पल कवर करने के बाद व्हाइट पर्ची दिया होगा आपको, रिटर्न में घोड़ा आपको उधर ही मिलेगा जहाँ पे ड्रॉप किया घोड़े ने आपने, उसके लिए व्हाइट पर्ची पे कॉल करता है, ठीक है सर। बाकी आपके पास ऑप्शन था।
आता आम्ही राईड करण्यासाठी जिप्सीने जात आहोत. चला तर पाहूया आता आपण जिप्सी राईड.
भैया सुनो इधर आओ।
आम्ही पंचवीस लोकांसाठी अठराशे रुपयामध्ये दोन जिप्सी केलेल्या आहेत आणि आता जिप्सीमध्ये जाणार आहोत. चला तर पाहूया.
ती लोक नेतील तिथं जायचंय.
सावी, कसं वाटतंय? मस्त वाटतंय. आता आपण कुठे आलो?
चालतही जाऊ शकतो, पण रस्ता थोडा खराब आहे, त्यामुळे चला तर आपण पाहूया रस्ता कसा आहे. जाताना मी जिप्सीच्या आतल्या बाजूस बसले आणि येताना थ्रिलर एक्सपिरियन्स घेणार आहे, कारण आता माझ्यासोबत माझी मुलगी होती, त्याच्यामुळे मी आतमध्ये बसली, कारण मला असं वाटलं भरपूरच रस्ता खराब असेल, पण ठीक आहे. येताना मी बाहेरून पण थोडा थ्रिलर एक्सपिरियन्स घेणार आहे. चला तर पाहूया. मी आता आपण ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीजसाठी आलो आहोत. मी झीप लाईन पहिल्यांदा करत आहे, त्याच्यामुळे मला थोडी मनात भीती पण वाटते. मी पर्णवीला माझ्या पप्पांकडे दिली आणि झीप लाईन करण्यासाठी चालले आहे. चला तर पाहूया एक्सपिरियन्स कसा आहे.
खरंच खूप भन्नाट एक्सपिरियन्स होता. झिपलाईन तर मला फारच आवडली, थोडी रिस्क वाटली पण जबरदस्त आहे. आता मी दुसऱ्या ॲक्टिव्हिटीसाठी जात आहोत, चला तर पाहूया.
जय श्रीराम बोल, जय बजरंग बली, तोड दे दुश्मन की बोल.
आई मध्ये गेल्यावर रामा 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 बोला हा.
बघू आता.
आवाज जायला पाहिजे बरोबर.
अरे असती. अरे आईंची एक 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 आरामात जा.
कमॉन कमॉन.
मामा आले काय?
एक नंबर. सावकाश जा आई, घाई नका करू.
पुढेच बघा, खाली बघूच नका.
ना पुढ खाली ना बघितलं त्याच्यावर नाही राहणार.
मावशी मावशी गेली पण.
डेंजर आहे शिवाय. हे वाटतं सोपं नाही, डेंजरच आहे.
मग डेंजर म्हणजे इसके लिए मैं नहीं जा रही हूँ.
अब मैं सोच रही हूँ मैं भी नहीं जा रही.
अरे बाप रे, नहीं आप जा सकते हो.
नहीं जाओ, कैसा कुछ ये नहीं है.
हाँ डर लग रहा है तो मत जाओ. फिर झूला अच्छा है पीछे,
मेरा मन ही नहीं है.
वो स्टार्टिंग में ही अच्छा लग रहा था.
वो उतना कर पा रहे, मेरे को पता नहीं मैं कर पाऊँ. एक तो वो रोप इतनी हिल रही है और स्टेबिलिटी नहीं.
यहाँ तक ठीक है, वहां बहुत ही.
वो क्रॉस हो रही है देखो, यहाँ स्ट्रेट है, वो क्रॉस हो रही है.
मी जाते की शिवानी.
थांबा जरा थांबा,
वहां पे दिमाग काम नहीं किया तो बैठ ही जाऊंगी मैं तो वहीं.
तो रिटर्न आना पड़ेगा.
कुछ भी करो, मेरे को रिटर्न करो.
नाही पोचणार. हा पोचतील तुम्हाला वाटतं?
हे बघा साईडला, ओ बाजूला ना.
करा नाही का आता एवढं. आईला एक नंबर कमांडो.
गेले आई.
दोन्ही दोर एकत्र पकडा आणि फिरा.
आम्हाला पुढे ते जाऊ द्या.
एकत्र करा, एकत्र करा आणि फिरा.
आई डेअरिंग आहे.
थांबा, एक स्टेप बाकी आहे.
हा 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 बरोबर. आता जमेल बघा फिरायला.
तू आधी पोचून तर तिथे पोच.
नाही, पहिले पोचले नाही.
नाही पोहोचले ते, बरोबर पोहोचले.
हा,
हा बरोबर आहे.
यस
ए, हा.
केलं तुम्ही, करून दाखवलं. जय श्रीराम.
यस यस, जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय नाही, बरोबर आहे. या
कोकण कड्यावरून रकलिंग करायची.
आता बसा खाली,
भारत माता की जय कर.
नाही ना, पाच खाली बसा, खाली बसा, खाली बसा,
खाली बसा, खाली बसा, खाली
बसा.
खाली बसा,
बसा,
बसा. काय नाही, बरोबर आहे, बसा.
खा- खाली बसा, रस्सीला पकडून बसा,
रस्सीला पकड आणि खाली बस.
बसा खाली, सोडा ते हात, बसा खाली.
बसा खाली,
हा सोडा पाय खाली आता डायरेक्ट.
रिमोट कंट्रोल इथे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. आलात आलात.
पायवरती. वा वा वा. आई शपथ, आईला. हा, अरे मला वाटलं मान बाबा.
चला जेजुरी.
नीचे नहीं लगता है ना गिर जाने के बाद? आईचा हात कापतात.
पडताना
मावशी नशीब नाही गेली, मावशीला काय करत नसतं.
Best of luck sir. वैसे भी हमारे पहले ही दो जन ना चल रहे हैं, वैसे भी हमारे वेटिंग पे चल रहे हैं कोई आदमी.
अरे बापरे, त्यांना आलं ना.
आले त्या काय
आरएसी में, आरएसी में कि शायद नंबर इसलिए लग जाएंगे.
पाय टाका त्याच्या टेपलो डायरेक्ट.
आरएसी भी नहीं, आरएसी तो है, मतलब बैठ सकते हैं, लेकिन वेटिंग में तो कोई चांस ही नहीं है.
उतर. आल्या आल्या.
सर येऊ का नको आम्ही?
हात देऊ थोडा.
रस्सी. अच्छा अच्छा, वीडियो नीचे तक का जाने का.
काय नाही काय
वहां पे ना भैया भैया
तिथे गेल्यानंतर टरकते तेवढी हो.
तिथे नाही, जास्त पुढे गेल्यावर टरकते मला असं वाटतंय. क्रॉस होतात ना ते.
बॅक साईडला वेट आला ना की तो पुढे परत पुश करायला डिफिकल्ट जातो. झाड पण कव्हर कर, फिरतो वरती.
हम्म, हलतोय तो.
सोडलं ना खाली की असं फिरतो ब्लॉकवर.
अहो ते रस्सी पकडा म्हणा त्यांना सांगा.
नहीं, वो स्लिप हुआ है.
ऊपर उधर सीधे में रहना है।
टर्न कैसे हुए?
वो रोप एक साथ करने का और घूमने का.
पैर ऊपर, बॉडी टच।
आमच्या संपूर्ण राईड झाल्या आहेत आणि इथे आपल्याला राईडबद्दल विचारतायत की तुम्हाला ह्या संपूर्ण राईड करायच्या आहेत का.
मी उलटा पडला, चुकीच्या पडला माझ्या.
ॲक्च्युली फक्त ही झिप लाईन आहे ना तीच अट्रॅक्टिव्ह आहे, बाकी राईड खूप हार्ड आहेत.
मान बिन अशी एकदम ऑकवर्ड पद्धतीने पडला.
आणि इथे कोणी तिकीट वगैरे म्हणजे आता जर आम्ही हजार रुपयात हॉर्स रायडिंग आणि दोन ॲक्टिव्हिटी आम्हाला कॉम्प्लिमेंटरी मिळाल्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही दोन ॲक्टिव्हिटी सोडून जास्त ॲक्टिव्हिटी केल्या. आमच्या आता राईड सगळ्या झालेल्या आहेत आणि यांना मी तो एक्सपिरियन्स विचारते. तुमचा एक्सपिरियन्स सांगा, कशी वाटली राईड?
राईड एकदम खतरनाक होती आणि हार्टबीट अजूनपर्यंत वर खाली होत आहेत. आणि मी तर सांगेन, ज- जीवनामध्ये एकदा तरी ही ऍक्टिव्हिटी करा.
आता आपण ॲपल गार्डनमध्ये जात आहोत, चला तर पाहूया. आम्ही मे महिन्यामध्ये आलो होतो, त्याच्यामुळे इथे ॲपलच्या झाडाला ॲपल नव्हते. इथे हे जाई लावलेले आहेत ना, हेच ॲपलची झाडं आहेत, परंतु या झाडाला सध्या उन्हाळ्यात एकही ॲपल नव्हता. हिवाळ्याच्या सीझनमध्ये या झाडांना ॲपल लागलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासमोर हे जे ॲपल कटिंग करताना दिसत आहेत हे फिफ्टी रुपीज प्लेट होती आणि हे इथल्या गार्डनमधले नसून त्यांनी बाहेरून खरेदी करून विक्रीसाठी ठेवले होते.
कश्मीर में आपको सस्ता मिलेगा।
ये किस भाव क्या है? और ये
पाँच सौ अस्सी।
चला तर आता आपण थ्रिलर एक्सपिरियन्स घेऊया.
कसा मी पकडू?
इकडे या, पुढे या.
फिलिंग रॉक काय मावशी?
आणि तो ए सफरचंद पडतील शिवानी, सफरचंद पडतील, खाऊन घे.
कशी खाणार? इथे ठेवा तुम्ही.
कसं ठेव? ऐकतो गाव भैया फास मला पडशील हा? नाही भारी होतो थरारी हो. अरे बाप, अरे पडली असती.
आमच्या सफरचंदची दैना.
आणि आता वेळ झाली आहे शिमलामध्ये परत जाण्याची. हा होता माझा कुफ्री ॲडव्हेंचर ट्रिपचा अनुभव आणि तुम्हाला या ब्लॉगमधला कोणता भाग जास्त आवडला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
घोड्यावाल्याला फोन करायला पाहिजे होता.